नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीला परवानगी मिळाली, बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दरही वाढले. मात्र दोन दिवसापासून मित्रांनो कांद्याचे दर हे जैसे थे तैसे मित्रांनो झालेले आहेत. कांद्याचे दर हे पुन्हा मित्रांनो गडगडले आहेत. मित्रांनो, आता या याला कारण काय, तर कांदा निर्यातीला परवानगी मिळाल्यानंतर व्यापारीही मित्रांनो कांदा निर्यातीच्या प्रोसेसमध्ये लागले आणि व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मित्रांनो कांदा हा खरेदी करून हा मित्रांनो पाठवला. मात्र मुंबई बंदरात जवळपास चारशे कंटेनर हे कांद्याचे मित्रांनो अडकले आहेत. कारण निर्यातीची जे पूर्ण मित्रांनो जे प्रोसिजर आहे ही अजूनही पूर्ण झालेली नाही आहे. जो कांदा निर्यात करताना जो निर्यात शुल्क आहे मित्रांनो, याच्यात अजूनही मोठा गोंधळ आहे. सरकार एका एका मित्रांनो जी आरमध्ये असं म्हणत आहे की याच्यात साडेपाचशे डॉलर प्रति मेट्रिक टन एवढं शुल्क आहे. तर मित्रांनो सरकारचा एक जी आर म्हणते की कांद्यावर चाळीस टक्के हे नि निर्यात शुल्क असणार आहे. म्हणून मित्रांनो याचा अजून जो निकाल आहे हा मित्रांनो लागलेला नाही आहे आणि या वादामुळे नेमकं कांद्यावर निर्यात शुल्क किती आहे हे मित्रांनो अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. या याच्यामुळे मित्रांनो शेतकऱ्याचंच आता नुकसान हो होत आहे. कारण काल आणि आज जवळपास सातशे ते आठशे रुपयांनी जे कांदा दर वाढले होते ते पुन्हा मित्रांनो आज घसरले आहेत आणि व्यापाऱ्यांचं यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत आहे. कारण व्यापाऱ्यांचे जवळपास चारशे कांद्याचे कंटेनर हे मित्रांनो मुंबई बंदरात अडकले आहेत आणि जेव्हा हा वाद मित्रांनो पूर्ण होईल किंवा मित्रांनो संपेल आणि जी काही प्रोसिजर असते निर्यातीची ही पूर्ण झाल्यानंतर हे कंटेनर मित्रांनो तिथून निघणार आहेत आणि त्यानंतरच कांद्याच्या बाजारभावामध्ये पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. नाहीतर मित्रांनो कांद्याचे बाजारभाव हे आणखीनही घसरण्याची याच्यात मित्रांनो मोठी भीती सध्या वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.